तर मालवण सिरीजची रामेश्वराच्या दर्शनाने छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत kunkeshwarला. आणि कोइन्सिडेंटली आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा, त्यामुळे खूपच चांगला योग जुळून आला आहे आमच्या दृष्टीने. आमचं कोणतंही प्लॅनिंग नव्हतं, पण यावर्षी सगळे संयोग जुळून येतात आमचे देवदर्शनासाठी. आणि आता चला निघूया kunkeshwarला. मी जवळपास 15 वर्षांतर kunkeshwarचं दर्शन घेतोय. अगदी कोस्टल रोडने चाललो आहे आम्ही आणि समोरच तुम्हाला अथांग समुद्र आणि सुंदरसं समुद्रकिनारा दिसत असेल. खूप नयनरम्य असा व्ह्यू दिसतो इथून. मंदिर मस्त वाटतं बघ. बघा, बोल ना, आपल्याला गर्दी भेटणार. समोर दिसत आहे तो आहे kunkeshwarचा समुद्रकिनारा. सो ऑब्व्हियसली आपण खूप जवळ पोहोचलेलो आहोत आणि मंदिराचं घुमटही दिसू लागलेलं आहे. गाडी इथे दूरवर पार्क केलेली आहे आणि आता इथून आम्ही चालत जाणार आहोत. इथे आजूबाजूला छोटे मोठे खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहेत. ए गोडे, आधी आम्ही समुद्रकिनाऱ्यावर जातोय आणि विशेष कारण आहे त्यासाठी. उजव्या बाजूला वर kunkeshwarचं मंदिर आहे आणि डाव्या हाताला खालीच समोरच समुद्रकिनारा आहे.
समुद्रकिनाऱ्यावर उतरताना पायऱ्यांच्या लगतच हे एक छोटंसं पॉन्ड तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये हे मासे आम्हाला पोहताना दिसले. हा, त्यांच्याशी मोठा आहेत. अरे तिथे गोल करतायत. एक सगळे असं आले असं आईला रात्रीची सोय झाली असती.
हे माशाचे क्रीडा पाहून आमचं मन अगदीच खूप प्रसन्न झालं.
तर आता आम्ही पहिलं बीचवर चाललो पाय धुवायला. नॉर्मली कशी प्रोसेस आहे की आपण यायचे ते आंघोळ करायचं आणि त्यानंतर कुणकेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. पण आम्ही आता सकाळी घरूनच आंघोळ करून आलेलो आहोत, त्यामुळे आता आम्ही पाय धुवायला चाललो आहोत समुद्रामध्ये आणि त्यानंतर मग कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहोत.
थोडीफार गर्दी आहे बीचवर, पाहू शकता आपण. काही माणसं आधीपासूनच आहेत आणि समुद्र येण्याचा मजा घेत आहेत.
परत करा जावा पुढे जा.
पप्पा पण हातपाय धुवून घेत आहेत.
अरे बाबा आम्ही भिजलो. ए गोटा इकडे बघ, पाण्यात जरा जाम मजा येते. इथे आलाय.
आता हातपाय धुवून झालेत आणि आम्ही आता चाललो कुणकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. आरतीचं ताट घेतात आमच्या घरच्या महिला. चपला काढून घेतो इथे.
हे मुख्य कुणकेश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या आसपास छोटी मोठी मंदिरं आहेत. आधी आपण कुणकेश्वराचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर मग आजूबाजूची जी मंदिर आहेत ती पाहू. ए गोड्या, ए गोड्या, सगळे तू इकडे, तू माझ्याकडे, तू माझ्याकडे. आज सोडत नाही ते, सोडू नका त्याला लाईनीच्या बाहेर, आता पळतो तो इकडे तिकडे. आता आपण मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत आणि समोरच्या LED स्क्रीनवर आपण कुणकेश्वराचं दर्शन घेऊ शकतो, कारण मुख्य गाभाऱ्यात ऑब्व्हियसली कॅमेरा किंवा व्हिडिओ काढणे अलाउड नसणार. तर कुणकेश्वराचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता मुख्य मंदिराच्या आसपास जी छोटी मंदिर आहेत त्यांमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतोय.
जोगेश्वरी मंदिर.
हे जाय सुप्रिया. तर हे आहे देवी जोगेश्वरी मंदिर आणि आमच्या घरचे दर्शन घ्यायला गेले आतमध्ये. मुख्य मंदिर इकडे बाजूला आहे लेफ्ट साईडला आणि त्याच्या आजूबाजूला अशी छोटी मोठी अनेक मंदिर आहेत. सुंदर बनवलं आहे. जवळपास 18 वर्षापूर्वी मी आलो. देवी जोगेश्वरी या बोर्डवर लिहिलेलं आहे की पांडव अज्ञातवासात असताना या ठिकाणी समुद्रामध्ये शिवलिंगांची त्यांनी निर्मिती केलेली आहे आणि आजही आपण ओहोटीच्या वेळी ती शिवलिंग आपण पाहू शकतो, त्यांचं दर्शन घेऊ शकतो. तर या बोर्डवर या मंदिरात होणाऱ्या वार्षिक उत्सवांविषयी माहिती दिलेली आहे आणि त्यामध्ये एक आहे त्रिपुरारी पौर्णिमा, जी की आज आहे. हे आहे श्री समाधी मंदिर. चला आज जाऊन आपण श्रींच्या समाधीचं दर्शन घेऊया. कसली समाधी मंदिर पण
ही महाराजांची समाधी आहे.
तिकडे पण जायचं आपल्याला.
श्री भैरव मंदिर, इथेही आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया.
घंटी वाजव, घंटी वाजव. अरे घंटी अशी वाजवतात काय?
इथे आतमध्ये खूप अंधार आहे, मला माहीत नाही तुम्हाला कितपत दिसतंय. इथे एक शंकराची पिंडी आहे.
तो ॲक्च्युली तुटला, ते वाऱ्यावर खूप जुना आला ना.
हे आहे श्री मंडलिक मंदिर. त्यानंतर हे आहे श्री नारायण मंदिर. इथेही आपण आज जाऊन श्री नारायणाचं दर्शन घेऊया. श्री नारायणाला मी एक प्रदक्षिणा घालतो.
नाही.
आणि सर्वात शेवटचं मंदिर आहे श्री गणपती मंदिर. मुख्य मंदिर आणि आसपासची जी छोटी मंदिर आहेत त्यांना जो काही रंगकाम केलेलं आहे त्यामुळे एक कलरफुल वातावरण तयार झालेलं आहे.
तर आमचं दर्शन झालेलं आहे kunkeshwaraचं. आणि अरे काय करतो, आणि योगायोग म्हणूया, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आज kunkeshwaraचं वार्षिक उत्सव असतो. त्यामुळे खूपच भाग्याचा दिवस होता आमच्यासाठी की आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही kunkeshwaraचं दर्शन घेतलं. आणि अशा प्रकारचे योग आमचे यावर्षी घडतच आहेत, कारण की याआधी आम्ही पंढरपूरला गेलो होतो, त्यावेळीही एकादशी होती, नेक्स्ट डे एकादशी होती, त्यामुळे आम्हाला ते दर्शन मिळालं. त्यानंतर मग श्रावणामध्ये आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. अधिक मास होता आणि अधिक मासाचं त्यावेळी अधिक मासातली एकादशी होती आणि त्या दिवशीही त्र्यंबकेश्वरला एक षडाष्टक योग होता आणि आम्हाला नकळत आमचं ते दर्शन झालं होतं. तर अशा प्रकारचे संयोग आमच्याशी यावर्षी घडतच आहेत. आमचं भाग्य म्हणावं लागेल. सो आता मी तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा समुद्रकिनारा दाखवतो.
आता आम्ही चाललो आहोत मीठ मुंबरीला. तिथे आमचे एक जुने मित्र राहतात. आधी ते आमच्यासोबतच कल्याणला राहायचे, पण आता त्यांची बदली devgad ला झाली आहे, kunkeshwarला झाली आहे, त्यामुळे ते आता इथे सेटल झालेले आहेत. समोरच तुम्हाला पवनचक्क्या दिसत असतील. खूपच विलोभनीय दृश्य दिसतं इथून. आणि समुद्राचं पाणीसुद्धा खूप निळाशार आहे ॲज कम्पेअर टू मुंबईच्या समुद्रकिनाऱ्याचं पाणी. सो बऱ्याच वर्षानंतर दादाची आणि वहिनींची भेट झाली.
रस्ते तर टाकाटाक. अरे आम्ही 15 वर्षापूर्वी आलो त्यावेळी टाकाटाक होते, आता तर लांबची गोष्ट झाली. आम्ही त्यावेळी आलो राणेंच्या सोबत, त्यावेळी पण एकदम रस्ते टाकाटाकच होते. इंटरनल आहे पण रस्ते तर चांगलेच आहेत.
इथे आम्ही कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो, पण इथे आल्यावर आम्हाला समजलं की आज काही काळांसाठी स्त्रियांना कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेण्याचा योग आहे, अन्यथा इतर वेळी स्त्रियांना कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेण्यास निषिद्ध आहे. त्यामुळे कार्तिकेय स्वामींच्या मंदिरातला व्हिडिओ मी अपलोड नाही करत. खूप उशीर झाला होता, सर्वांनाच भूक लागली, त्यामुळे हॉटेल परिस्कामध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो.
तू काय खाणार गोटा? हे टाकले, तू काय खाणार सांग? हा, चिकन लॉलीकॉक, चिकन लॉलीकॉक खाणार तू?
बाय, उपवास आहे उपवास.
हा गोटे, चिकन लॉलीकॉक.
काय दाखव.
पिल्लू तू क्या खाएगा?
थाळी घेतलंय.
कुठची थाळी? तू बघ थाळी खाणार ॲल्युमिनियमची, स्टीलची, कसली थाळी खाणार तू?
नाही.
काय चटणी, कांदा आणि गुलाबजामुन, सोलकढी, डाळ, भाजी.
लोणचं.
हे काय, हे काय टाकले खा, तिखट लाग. तर मित्रांनो, आज आमचा पहिला दिवस होता मालवण सिरीजचा, मालवणच्या स्टेचा. आणि आज आम्ही पहिल्या दिवशी जाऊन आलो devgad साईडला, म्हणजे kunkeshwar, रामेश्वर या साईडला त्यांचं दर्शन घेतलं. सो संध्याकाळी 7-7:30 वाजलेत आणि चहा पाणी वगैरे झालेली आहे आणि थोडं रेस्ट करतायत सगळेजण. इकडे पप्पांचा कार्यक्रम चालू आहे. <laughs> आणि आता हा व्हिडिओ इथे संपवतो. भरपूर झाला. रामेश्वर, kunkeshwar दोन्ही एकाच दिवशी केले आम्ही, त्यामुळे थकले सगळे, आराम करतायत. तर हा व्हिडिओ इथे संपवतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.